आज जे काय आरोप करतायत, कदाचित स्वातीताई हे खोके बिके हे सगळे त्यांनाच माहीत आहेत, आपल्याला खोके बिके काय माहीत नाहीत. आणि त्यामुळे खोक्यांचे आरोप करणारे ही लोक आहेत, त्यांना खोक्यातनं आता बाहेर पाडण्याची वेळ आलेली आहे आणि ती समरजित तुम्ही या खोक्यातनं त्यांना बाहेर पाडल्याशिवाय राहणार नाही, हा मला या ठिकाणी ठामपणे विश्वास आहे. म्हणे आज भाकरी परत परतवण्याची वेळ फक्त स्वातीताई आलेली आहे आणि ही भाकरी परतवण्याची संधी तुम्ही घालून देऊ नका. एकदा भाकरी वेळेत परतवली नाही तर ती करपती, ती करपण्याची वेळ येऊ देऊ नका. ही सुवर्ण संधी आहे.
कागल विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंग घाटगे यांच्या प्रचारार्थ काल गिजवणे येथे भव्य सभा संपन्न झाली. गावातील व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर या सभेला छत्रपती मालोजी राजे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
भूतो न भविष्यत असा येणाऱ्या 20 तारखेला निर्णय घेण्याचा चंग बांधलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी परिवर्तन घडवण्यासाठी आपण एक वज्रमुठ बांधलेली आहे असं म्हटलं तर काय ते चुकीचं ठरू नये. खरं तर मी वर्तमानपत्र चाळत असताना अनेक वेळा बघत होतो, अनेक वेगवेगळ्या ठिकाणचे उमेदवार कसे आहेत, काय आहेत. आपण नशीबवान आहात. आपल्या या विधानसभेचा उमेदवार जर बघितला तर एक अतिशय सुसंस्कृत स्वातीताई चेहरा, एक उच्च शिक्षित असा चेहरा, जो उमेदवार ज्यावेळेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आमदार म्हणून निवडून जाईल त्यावेळेला या विधानसभा मतदारसंघातील कामं अतिशय अभ्यासू रीतीने सोडवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास सुरुवातीला व्यक्त केला तर तो काही चुकीचा ठरू नये. कारण त्यांना एक वारसा आहे स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगेंचा या जिल्ह्याच्या विकासामध्ये आणि या विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे. सहकार क्षेत्र असो, समाजकारण असो, राजकारण असो, क्रीडा असो, कला असो, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वर्गीय विक्रमसिंह राजेंनी आपला एक आगळा आणि वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि आपल्या कार्यातून एक आगळी आणि वेगळी ओळख या जिल्ह्यामध्येच नव्हे तर या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण केली होती आणि त्यांचाच विचारांचा वारसा, समृद्ध विचारांचा वारसा घेऊन आज समरजित राजे हे तुमच्यामध्ये आज या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या समोर विनंती करतायत, तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी म्हणून. मला विश्वास आहे की गेल्या निवडणुकीमध्ये हे थोडक्यात राहिलं, पण आपल्या सर्वांनी जसं स्वातीताईंनी आणि सगळ्यांनीच मान्य केलं की काही चुका काही लोकांच्या हातून घडल्या, पण आज ही चुका सुधारण्याची वेळ ही आज आपल्या सर्वांच्या समोर आलेली आहे. आणि म्हणून ज्याचा उल्लेख समरजित सिंह राजेंनी केला की 1998ला स्वातीताई स्वर्गीय विक्रमसिंह राजे लोकसभा निवडणुकीमध्ये होते, त्याला छत्रपती शाहू महाराज आणि विक्रमसिंह राजे हे खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी निवडणुकीला आपल्या सर्वांच्या समोर अनेक ठिकाणी आलेले होते. आणि आज ही वेळ आज या ठिकाणी येते की एक शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वारस आणि शाहू महाराजांच्या थेट रक्ताचा वारस आज या ठिकाणी या गिजवण्याच्या गावामध्ये आज समरजित राजेंच्या साठी आज एकत्र येत आहेत. हा इतिहास आहे, हा या ठिकाणी मला मुद्दामून सांगावा लागेल. पण आम्ही कशासाठी एकत्र आलेलो आहोत हे देखील बंधू भगिनींनो आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. कारण जे काय राजकारण या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे, ज्याचा उल्लेख इथं अनेक वक्त्यांनी केला, ज्या कागल विधानसभा मतदारसंघाला अनेक जुन्या लोकांनी एक वेगळ्या पद्धतीचा पायंडा घालून दिला होता, एक सुसंस्कृत विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व अनेक लोकांनी केलं, पण आज अलीकडचा काळ आपण जर बघितला हे सर्व चित्र आता बदलत गेलेलं आहे. आणि ज्याचा स्वातीताईंनी मगाशी उल्लेख केला की खोकी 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 त्यांच्यावर आरोप झाले. खरं तर नुकत्याच 5 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. मी संपूर्ण त्या सगळ्या यंत्रणेचा जबाबदार घटक म्हणून मी या ठिकाणी सांगतो, माझ्या भगिनी स्वातीताई त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आमच्या त्या प्रचारामध्ये होत्या. या खोक्याची आज जे काय आरोप करतायत, कदाचित स्वातीताई हे खोके बिके हे सगळे त्यांनाच माहीत आहेत, आपल्याला खोके बिके काय माहीत नाहीत. आणि त्यामुळे खोक्यांचे आरोप करणारे ही लोक आहेत, यांना खोक्यातनं आता बाहेर पाडण्याची वेळ आलेली आहे आणि ती समरजित तुम्ही या खोक्यातनं त्यांना बाहेर पाडल्याशिवाय राहणार नाही, हा मला या ठिकाणी ठामपणे विश्वास आहे. गेली 10 वर्ष मी अगदी जवळून बघतोय समरजित राजे पायाला भिंगरी लावून अगदी सर्वसामान्य माणसांची कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, विकास कामं असतील, ती स्वतः जाणून घ्यायची, त्या प्रश्नांची जाणून ते प्रश्न जाणून घ्यायचा आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे, हे मी अगदी जवळून बघितलेलं आहे. म्हणून एक उमदं नेतृत्व, एक तरुण नेतृत्व आज एक तुमच्या सर्वांच्याकडे आज मागते, स्वतः या तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी म्हणून आज तुमच्याकडे विनंती करते आहे. माझी विनंती आहे आपल्या इथल्या सगळ्या आया बहिणींना, माता भगिनींना, बंधूंना आणि तरुण मित्रांना, एक तरुण चेहरा आज आपल्या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समोर आलेला आहे.
युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे आणि या युवा शक्तीच्या माध्यमातून एकदा ठरवलं, एकदा चंग बांधला की अतिशय कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला समरजित सिंह राजे भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांच्या समोर चांगलं काम करून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, हा देखील विश्वास या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त केला तर तो काही चुकीचा ठरू नये. मगाशी समरजित सिंह राजे म्हणले, अनेक प्रश्न या मतदारसंघाचे बाकी आहेत. त्यातल्या त्यात प्रामुख्यानं प्रश्न हा तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आज गडहिंग्लजची MIDC आहे, आज कागलची 5 स्टार MIDC आहे. या ठिकाणी जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर अनेक त्या ठिकाणी मोठे मोठे प्रकल्प आपण आणू शकतो. दुर्दैवाने आपण जर त्याचा आलेख बघितला, मागच्या वेळेतला आपण जर सगळा हिशोब काढला तर या गेल्या 10-15 वर्षामध्ये पाहिजे तसे इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून काय फार कुठला मोठा प्रकल्प त्या ठिकाणी आलाय असं माझ्या तरी बघण्यात कुठं आलेलं नाही. आणि म्हणून इथला अजूनही तरुण हा रोजगारापासून वंचित आहे, जबाबदारीनं म्हटलं तर काय ते चुकीचं ठरू नये. आणि म्हणून समरजित सिंह राजे, तुमच्या भविष्यात तुम्हाला अनेक संधी आहेत. या ठिकाणी आता प्रत्येक ग्रामीणमध्ये बघितलं तर प्रत्येकाला कम्प्युटर येतोय, प्रत्येकाला या ठिकाणी आता IT मध्ये काम करण्याची संधी आहे आणि रोजगाराची सगळ्यात मोठी संधी ही IT park जर आपण उभा केले तर या IT पार्कच्या निमित्तानं फार फार मोठा रोजगार आपण इथल्या तरुणांना देऊ शकतो. आणि म्हणून एक गडहिंग्लज MIDC असेल, कागल MIDCच्या माध्यमातून असेल, एक त्या ठिकाणी चांगले आपण प्रकल्प उभा करावेत आणि त्या ठिकाणी आणावेत आणि आपल्या इथल्या या तालुक्याच्या आणि या मतदारसंघातल्या तरुणांना न्याय द्यावा. आणि मला विश्वास आहे ते न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत. आज अनेक वक्त्यांनी इथं आपली मनोगत व्यक्त केलेले आहेत. मी एवढंच या ठिकाणी म्हणेन, आज भाकरी परत परतवण्याची वेळ फक्त स्वातीताई आलेली आहे आणि ही भाकरी परतवण्याची संधी तुम्ही घालून देऊ नका. एकदा भाकरी वेळेत परतवली नाही तर ती करपती, ती करपण्याची वेळ येऊ देऊ नका. ही सुवर्ण संधी आहे. आज या ठिकाणी समरजित सारखा एक चांगला चेहरा, एक सुसंस्कृत चेहरा, युवा चेहरा आज आपल्या समोर, ज्याला एका घराण्याचा वारसा आहे, एका चांगल्या शाहू घराण्याचा वारसा आहे, तुमच्या समोर जे बोलणार ते करून दाखवणार, त्याला साक्षीदार आम्ही देखील अनेक वर्ष राहिलेलो आहे. म्हणून ही जी परंपरा चालत आलेली आहे ही परंपरा निश्चितपणे भविष्य काळामध्ये समरजित सारे राजे जपतील यात माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आणि म्हणून या ठिकाणी जाता जाता आपल्याला विनंती करतो, या तुतारीच्या चिन्हासमोरचं आपण बटन दाबून समरजित राजेंना प्रचंड मताने आपण विजयी करून या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.